प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
मध्ये जो राडा झाला त्याच्यामध्ये खरं तर जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते आणि गोपीचंद पडळकरांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. नितीन देशमुख तुमच्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडनं हे कृत्य घडलेलं आहे. आता या सगळ्याचं गांभीर्य घेऊन आता दोघांना पोलीस कोठडी झालेली आहे, परंतु सातत्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती भाजपकडनं आरोप करण्यात येतो या सगळ्या प्रकरणात.
एकतर तुमच्याच सगळ्या चॅनलवर काय झालं, कोणी काय केलं हे सगळ्यांना माहिती. एक माझ्यासाठी, मी काय विधानभवनमध्ये नाही, पण मी पार्लमेंटमध्ये बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आशीर्वादाने गेलेले. माझ्यासाठी ते पवित्र मंदिर आहे, त्याच्यामुळे असं कृती ही माझ्या ध्यानी मनी नाही. एकतर आपण सुसंस्कृत महाराष्ट्रातले सगळे सुसंस्कृत भारतीय आणि मराठी लोक आहोत. जी कृती झाली ती वाईट आहे, महाराष्ट्राच्या हिताची नाही. आणि अशा कुठल्याही कृती म्हणजे गेल्या एक पंधरा दिवसात अनेक व्हिडिओ झालेले आहेत जे सगळेच कुठलाही पक्ष असेल, मग तो आमचा असेल किंवा कुणाचा असेल, ही कृती अशी होता कामा नये या मताची मी आहे. मग कुणाची ती चूक असू दे, आमची असू दे, समोरची असू दे, माझं म्हणणं आहे ते मंदिर आहे, सशक्त लोकशाहीचं मंदिर आहे आणि अशा मंदिरात अशी कुठलीही घटना, आणि मंदिरात कशाला, त्या रस्त्यावरही होऊ नये, चर्चा करा ना, चर्चा करा. मतभेद असण्यात काही गैर नाही, मतभेद असावे, पण मनभेद इतकेही टोकाचे नसावे की लोकांनी असं वागावं. आणि काल एका चॅनलवर, मी असं म्हणत नाही की हा चुकला किंवा तो चुकला, पहिलं कोणी केलं हे सगळ्या चॅनल्सनी पाहिलं, पण म्हणून त्यांनी आपल्याला मारलं म्हणून आपण काय केलं पाहिजे. माझी थोडीशी मतं अशा बाबतीत वेगळी आहेत. कार्यकर्त्यांचे इमोशन्स असतात, त्याचा मान सन्मान करते मी, पण मला असं वाटतं कालची जी कृती झाली याच्यासाठी मी विनंती करीन की माननीय मुख्यमंत्र्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवायला पाहिजे होती, सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन मार्ग काढायला पाहिजे होता. अनेक वेळा आमच्याकडे मारामारी वगैरे होत नाही, thank God, पण दिल्लीमध्ये अनेक वेळा इमोशन्स हाय असतात, कधी एखाद्या वेळेस टीका कमी जास्त होते, तेव्हा आमचे जे स्पीकर आहेत ओम बिर्लाजी, ते आम्हाला सगळ्यांना बोलवून घेतात. आम्ही जरी विरोधात असलो तरी काही नाती संसदेच्या बाहेरही असतात.
एका सशक्त लोकशाहीमध्ये डायलॉग असला पाहिजे. माझ माझी अपेक्षा होती की माननीय स्पीकर आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग बोलवायला पाहिजे होती. सगळ्या पक्षाच्या नेत्यांना बोलवून चर्चा करून मार्ग काढून पुढची दिशा द्यायची अपेक्षा होती. हरकत नाही, काल केलं नाही तरी जेव्हा पुढच्या वेळी संसद होईल म्हणजे त्यांची असेंब्ली असेल त्याच्या आदल्या दिवशी सगळ्यांना चहा पाण्याला बोलवा, चर्चा करा. आता उद्या आमची एक ऑल पार्टी मीटिंग आहे, त्याच्यात चर्चा होईल. किंवा सोमवारी सकाळी आमचा हाऊस अकरा वाजता सुरू होतं, अनेक वेळा साडे दहा वाजता ओम बिर्लाजी आम्हाला सगळ्यांना बोलवतात, आमच्याशी चर्चा करतात. आणि इमोशन झाले तर कधी कधी आमच्याकडून जरा जास्त झालं तरी विरोधी पक्षातले काही लोक म्हणजे सत्तेतले जबाबदारी घेतात. समोरून जास्त टीका झाली तर कधी कधी आम्ही म्हणतो की नको आता बास. त्याच्यामुळे कोणीतरी त्या हाऊसमधले जे लोक आहेत, अनेक ज्येष्ठ आहेत, पाच सहा सात आठ वेळा निवडून आलेले आमदार आहेत ना, त्यांना थोडीशी ओनरशिप द्या. पण महाराष्ट्रातलं जे वातावरण आज बिघडलेलं आहे ते नीट करण्याची गरज आहे. कारण आम्ही सेवक आहोत, लो आम्ही राजकारणात ह्याच्यासाठी नाही आलो, आम्ही तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आलो. त्याच्यामुळे ज्या अनेक घटना, मग ती बॅगची केस असेल, जे पैसे दिसले कॅशमध्ये ती केस असेल, ही वेदना देणारी. जे एकीकडे माननीय प्रधानमंत्री कॅश फ्री भारत करतायत, निर्मलाजी माझ्यासमोर अनेक वेळा पार्लमेंटमध्ये म्हणलेत, कारण का प्रत्येक फायनान्शियल डिबेटला जेव्हा फायनान्स बिलचे इश्यूज असतात, मी स्वतः दरवेळीच गेले पंधरा सोळा वर्ष मी खासदार आहे तेव्हापासून मी नेहमी असते त्या डिबेटमध्ये आपल्या ह्या बाजूने. त्यामुळे अनेक वेळा कॅशलेस भारत करण्याच्या प्रयत्नात एक बॅग कॅशची मिळते, मग काहीतरी अंधश्रद्धा कुठेतरी काहीतरी चाललेलं असतं, त्याच्यानंतर आणि काही घटना, हाणामारी, ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. दोन चार लोकं असं वागतात म्हणून प्रत्येक मराठी माणूस असा नाही. आणि माझी विनंती आहे सगळ्या आमदारांना, सगळ्याच आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना माझी हात जोडून विनंती की ह्याच्यात महाराष्ट्रात आज व्हिडिओ आणि टी व्हीमुळे तुम्हाला कदाचित तुम्हाला माहिती असेल, तुम्ही सगळे मीडियामध्ये आहात म्हणून, पण प्रत्येक राज्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये ट्रान्सलेट होऊन ही बातमी सगळीकडे देशात पोचलेली आहे, सगळीकडे. आणि अनेक राज्यातल्या लोकांनी मला व्हिडिओ पाठवले आहेत त्यांच्या भाषेमध्ये की ताई क्या हो गया, ताई म्हणजे बहीण, प्रेमाने मला ताई म्हणतात सगळे तिकडे पण, तर त्यांनी एक what is this, क्या हुआ. आता उद्या मी जाणार आहे सकाळी ऑल पार्टी मीटिंगमध्ये, पहिला मला प्रश्न विचारतील की महाराष्ट्रात काय चाललंय. त्याच्यामुळे तुमचे मनभेद मतभेद जरूर असतील, पण त्याच्यामुळे महाराष्ट्राचं नाव खराब होऊ नये याची जबाबदारी आम्ही सत्तेतल्यांची तर आहेच, पण आम्हीही ती घेतली पाहिजे हे मी प्रांजळपणे कबूल करते. कारण का सत्तातले लोक ते घेताना दिसत नाही आहेत आणि माझी देवेंद्रजींकडून जास्ती अपेक्षा होती, कारण का मी देवेंद्रजींना सुसंस्कृत समजते.
ताई, पण तुम तुमच्या संसदेत ऑल पार्टी मीटिंग होताना पाहायला मिळतं, तिथे एक वेगळा समजूतदारपणा अधिवेशन सुरू होण्याच्या होताना पाहायला मिळतं, पण दुसरीकडे असेंब्लीमध्ये, विधानसभेमध्ये कुठेतरी विरोधकांची सत्ता विरोधकांचं संख्याबळ कमी असल्यामुळे सत्ताधारी हा संपूर्ण असेंब्ली सेशन रेटताना पाहायला मिळतात का? विरोधकां विरोधकांचं तोंड दाबून सेशन चालू पाहतात का?
हे खूप दुर्दैवी आहे, कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये जर आत बोलता येत नसेल तर ती लोकशाही कसली मग? त्याला दडपशाही म्हणतात. आणि जर सत्तेतलेच लोके सत्तेचा गैरवापर करणार असतील तर मग त्याचा तरी कधीतरी उद्रेक होतो. आणि मला असं वाटतं स्वाभिमानी मराठी माणसांच्या ज्या पद्धतीने आज महाराष्ट्रात परिस्थिती आहे ही अतिशय चिंताजनक आहे. माझी विनंती आहे सरकारला की तुम्ही थोडासा समजूतदारपणा दाखवावा. तुमच्या लोकांना ज्या पद्धतीने सत्तेतले लोक आज वापरत वागतायत हे महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि त्याच्यात महाराष्ट्राचंही नाव होतं आणि सत्तेतल्या लोकांचंही होतं आहे आणि ते फक्त राज्यात होत नाही, देशात होतं आहे. आणि मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्र्यांनी जी नाराजी होती ती व्यक्त केलेली असं तुमच्या चॅनल्सवर दाखवलेलं आहे, पण ती नाराजी कृतीमध्ये व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे.
ताई, ज्या पद्धतीने काल ही घटना घडली किंवा ज्यांच्या कार्यकर्त्यांनी नितीन देशमुख यांना मारलं ते आमदार तिथेच उभे होते, ते हा संपूर्ण प्रकार थांबवू शकले असते, पण ते पुढे गेले नाही.
ताई, अशा घटना अशा घटना घडतायत. मारलं.
त्यांना मुद्दामून जाणून बुजून हा सगळा प्रकार घडवून आणायचा होता का?
हा प्रश्न तुम्ही मला विचारायची ऐवजी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्री आणि माननीय स्पीकरांना विचारला पाहिजे, कारण का जेव्हा आम्ही पार्लमेंटमध्ये असतो तेव्हा तिथली सिक्युरिटी ही सगळी स्पीकरची असते, जे इथे असेंब्लीमध्ये तोच कायदा आहे. आणि ओम बिर्लाजी ह्या बाबतीत आमचे टोकाचे राजकीय मतभेद आहेत, पण जेव्हा पार्लमेंटचा विषय येतो तेव्हा सगळे खासदार असल्या बाबतीत आम्ही सगळे एक असतो की संसदचं नाव खराब होतं कामा नये, कारण का संसद हे आमच्यासाठी हे एक मंदिर आहे, एका लोकशाहीचं मंदिर आहे आणि आम्हाला अधिकार नाही त्याचं नाव खराब करायचा, कारण का असंख्य लोकांचे कष्ट त्या मंदिरात आहेत. त्याच्यामुळे त्याचं नाव जेव्हा खराब होतं तेव्हा प्रत्येक आमदार आणि आजपर्यंत कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जो मंगल कलश महाराष्ट्राचा आणला तो खूप कष्ट करून आणलेला आहे, त्याला हुतात्मेही झालेले आहेत. त्याच्यामुळे त्या सगळ्यांचा अपमान परवा झाला हे मी खूप जड अंतःकरणाने म्हणते.
ताई, अशा घटना होत आहेत ज्यामुळे महाराष्ट्राचं किंवा महाराष्ट्राची जी राजकीय संस्कृती आहे ती कुठेतरी खाली जाताना दिसते. याआधी पण आपण जर पाहिलं तर दोन्ही पक्ष फुटले आणि त्यानंतर ते राजकारण ढवळून निघालं, त्याचे हे पडसाद उमटत आहेत विधानभवनामध्ये, त्यामुळे अशा घटना होत आहेत.
शक्यता नाकारता येते, कारण का इतकं दूषित वार महाराष्ट्रात कधीच नव्हतं. ज्या पद्धतीने लोकं वागतायत ही नवीन, ही खूप वेगळं महाराष्ट्र आहे. मला नाही हा महाराष्ट्र माहिती. ज्या सु सुसंस्कृत महाराष्ट्रात माझा जन्म झाला ज्या संस्कारात मी वाढले, ज्या कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जेवढा आपल्या सहकाऱ्यांचा सन्मान केला तेवढ्याच विरोधी पक्षाचाही केला, त्यालाच सशक्त लोकशाही म्हणतात. पण लोकशाहीमध्ये प्रत्येक वेळी तुम्ही कुणाला तरी घाबरून त्यांचे इन्स्ट्रक्शन्स घेऊन जर वागणार असाल तर देशाने राज्यासाठी ही अतिशय म्हणजे चिंताजनक आहे, ही कुठल्याही राज्यासाठी, आपल्या नाही कुठल्याही. आणि हे दुर्दैव आहे की सुसंस्कृत महाराष्ट्रात पहिल्यांदाच होताना आपण बघतो.
ताई, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे, त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्रीकरणाच्या संदर्भात आम्हाला भाजपच्या पक्षश्रेष्ठींबद्दल बोलावं लागेल, असं ते वक्तव्य सूचित करतात आहेत. अर्थातच या गोष्टी या वक्तव्याकडे आपण कसं पाहता?
मी तुम्हाला सांगू, मी म्हणजे मी एक तर खूप स्पष्ट बोलते आणि जे खरं आहे तेच बोलते, पण माझ्या आईने केलेल्या संस्कारामध्ये एवढी माझी ताकद आहे की माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात. एक, आणि जेव्हा आम्ही अलायन्स केलं आहे तेव्हा आम्ही अलायन्समध्ये नेहमी सन्मानच केला आहे, त्यांनी आमचा आणि आम्ही त्यांचा. मग तो उद्धवजींबरोबर शिवसेनेचा असू दे किंवा काँग्रेसचा असू दे, काँग्रेसनेही कधी आमच्यावर कधी रेटलं नाही किंवा आम्ही त्यांच्यावर नाही, किंवा न शिवसेनेने आम्हाला कधी काय केलं असं किंवा आम्ही नाही. कारण का आम्ही एका चांगल्या महाराष्ट्राच्या आणि देशाच्या हितासाठी एकत्र आलेलो होतो आणि प्रत्येकाला पक्ष वाढवायचा अधिकार आहे. पण जर आमचा पक्ष वाढवायला आम्हाला दुसऱ्या कुणाची तरी परवानगी आम्हाला कधी लागली नाही एक तर, आणि आमची अपेक्षाही नाही की आमच्या मित्रपक्षांनी कोणीची परवानगी घ्यावी, कारण का आम्ही स्वाभिमानी मराठी माणसं आहोत. आम्ही आमच्या कष्टाने कर्तृत्वाने स्वतःच्या पायावर उभे राहतो. त्याच्यामुळे स्वाभिमानी मराठी माणसाला जर ही भाषा करायची लागत असेल तर हे मराठी माणसासाठी हे घातक आहे. कारण का प्रत्येकाला आपला पक्ष वाढवायचा अधिकार या मताची मी आहे, कसा वाढवायचा कोणी वाढवायचा तो तुमचा आहे. त्याच्यामध्ये तुम्ही अगदी चुकीच्या माणसावर जर आरोप केला करणार असाल, एकतर आजकाल दुर्दैव आहे राज्यामध्ये, कारण का मला असा एक समज होता की भारतीय जनता पक्ष हा अतिशय सुसंस्कृत पक्ष पक्ष आहे. माझे त्यांचे मतभेद राजकीय आहेत, पण अजित पवार गटाचे जेवढे पक्ष गट काय म्हणायचे त्यांना म्हणा, त्यांचे जेवढे भारतीय जनता पक्षाची कौटुंबिक संबंध नसतील, त्यांचे राजकीय असतील, पण कौटुंबिक संबंध सुप्रिया सुळेचे जास्त आहे. त्याचं कारण असं की हेच संस्कार आमच्यावर झाले. आमचे जरूर संसदेत टोकाची लढाई होते, पण आम्ही वैयक्तिक नाती कधीच ना त्यांनी माझ्याशी तोडली आहे ना मी त्यांच्याशी तोडली, आणि आम्ही कधीच एक आलेलो नाही. पण संसदेमध्ये अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही एकामेकाचा मान सन्मान करतो. हा पहिला भाग. दुसरा महत्त्वाचा भाग की भारतीय जनता पक्षात अरुण जेटली साहेब असतील, अटलजींची आणि अडवाणीजींची ते वेगळीच गोष्ट आहे, पण मी जवळून पाहिलेले सुषमाजी असतील, आज सुषमाजींची लेक आमच्याबरोबर पार्लमेंटमध्ये अतिशय सुसंस्कृत, अरुणजींची फॅमिली असेल, किती नेत्यांची मी नावं घेऊ. आमचे कौटुंबिक संबंध कालही होते, आजही आहेत. आज अरुणजी सुषमाजी नाही, पण आमचे कौटुंबिक संबंध आजही आहेत. त्यांच्या सगळ्या सुखदुःखात आम्ही असतो, आमच्या सुखदुःखात ते असतात. पण आज भारतीय जनता पक्षामध्ये हे मी विरोधक असले तरी म्हणेन की त्या पक्षाला आम्ही खूप सुसंस्कृत समजायचो. त्यांची भाषणं मी स्वतः सुषमाजी स्वराजांची भाषणाच्या नोट्स मी घेतलेल्या आहेत. एक उत्तम विरोधी पक्ष नेत्याचा वक्ता म्हणून आम्ही सुषमाजींकडे एक आदर्श नेतृत्व म्हणून पाहिलेलं आहे. आज कुणाचेही प्रवेश ते घेतात, तुमच्याच चॅनलनी घेतला, कोण नाशिकचे जे कोण आहेत त्यांचा जो प्रवेश घेतला, हे मला शॉकिंग होतं की अरे एवढी सुसंस्कृत भारतीय जनता पक्ष, त्यांनी या नाशिकच्या या गृहस्थाचा प्रवेश घेतलाच कशा? कारण जे सुसंस्कृत भारतीय जनता पक्ष मी पाहिलाय गेले अनेक वर्ष, त्याच्यात हा माणूस बसतच नाही. ही संस्कृतीच नाही भारतीय जनता पक्षात. आणि आज गंमत अशी झाली आहे, माझाच मतदारसंघ बघा, लांब कशाला जायचं, माझ्या ज्या लोकसभा मतदारसंघात मी आज काम करते त्याच्यात काँग्रेस मुक्त भारत म्हणून त्यांनी मतं मागितली की नाही. ते सगळे काँग्रेसचे मोठे नेते जे यशस्वी आहेत, कर्तृत्ववान आहेत, मी कधीच म्हणणार नाही, कारण का they are talented, काही वादच नाही. ते सगळी टॅलेंटेड यंग टीम जी आहे, जी काँग्रेसची ओरिजिनल डी एन ए आहे, ती आज सगळी भारतीय जनता पक्षात आहे. मग ओरिजिनल भारतीय जनता पक्षातलं राहिलं कोण? माझाच मतदारसंघाचं फक्त एक बघा, हंड्रेड पर्सेंट काँग्रेस आज भारतीय जनता पक्षात आहे. मग ते जे भारतीय जनता पक्षाने ज्यांनी सतरंज्या उतरल्या, विरोधी पक्षात कष्ट केले, सत्ता नव्हती तेव्हा संघर्ष केला आणि भारतीय जनता पक्षाचा झेंडा घेऊन उभे राहिले, संघर्ष केला, ते भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते नेते गेले कुठे? आज तीच काँग्रेस आहे. मग होती तीच ओरिजिनल बरी होती ना.
तर ताई मग
मग काँग्रेस मुक्त भारत, काँग्रेस मुक्त महाराष्ट्र झाला कसा? सगळी तर काँग्रेस बीजेपीत आहे आज.
ताई, सत्तेत असलेली राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ही अमित शाह चालवताना सातत्याने आरोप संजय राऊतांनी केला, त्याला दुजोरा देणारं हे तटकरे यांचं वक्तव्य होतं का?
वक्तव्य आहे.
कारण कारण आज उद्धव ठाकरे यांनी जो इंटरव्ह्यू दिला त्यामध्ये पण म्हणलं की शिंदेना जे काही करावं लागतं त्यावेळेस अमित शहांना विचारावं लागतं, घालून टांगा वजीरचं चरण असं केल्याशिवाय त्यांचं काही पान हलत नाही. त्यामुळे हे दोन्ही जे पक्ष आहेत जे सत्तेत गेलेत, अमित शाह चालवतात त्याला दुजोरा देणारं वक्तव्य आहे ते.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे, मला काही बोलायची गरजच नाही आहे. त्यांनी स्वतःच ॲक्सेप्ट केलंय ना. तुम्हाला हा प्रश्न विचारायचा का इच्छा झाली? कारण का त्यांनी स्टेटमेंटच ते दिलं ना, मला पुढे काय बोलायची गरजच नाही आहे. It's an admission to the crime. जेव्हा माणूसच ॲडमिट करतो त्याच्यावर काय बोलायचं मग?
ताई
आपण फक्त नमस्कार करायचा.
म्हणजे ती शिवसेना पण अमित शहाच्या कंट्रोलमध्ये आहे.
ताई संग्राम थोपटे गेले, ताई संग्राम थोपटे गेले,
नाही नाही, हे बघा, जेव्हा संजय राऊत साहेब बोलतात ना तेव्हा यांना आवडत नाही की राऊत साहेब बोलतात, राऊत साहेब राऊत साहेब राऊत साहेब बोलले आणि ह्या स्टेटमेंटमध्ये अंतर काय आहे? जे माननीय राऊत साहेब रोज बोलतात तेच आज त्यांनी ॲडमिशन केलंय ना, त्याच्यामुळे मग राऊत साहेब चुकीचे कसे मला सांगा.
ताई
म्हणजे राऊत साहेब बोलतात हे खरं झालं आज, कारण का त्यांनी स्वतःच केलंय ना ॲडमिट.
ताई संग्राम ताई संग्राम संजय जगताप भाजपचे माजी, काँग्रेसचे माजी आमदार आहेत, भाजपमध्ये आता सध्या गेलेले आहेत. एकंदरीतच बारामती लोकसभा मतदारसंघ पाहता पवारांना कुठेतरी शह देण्याचा प्रयत्न हा सगळा भाजपकडनं सुरू आहे का? तो अजित पवारांना पण द्यायचा सुरू आहे? कारण की माळेगावची ज्यावेळेस निवडणूक झाली, जे तावरे होते त्यांच्या विरोधात उभे होते, ते सगळी भाजपची ताकद घेऊन उभे होते. अर्थात तुम्हालाही आणि दोन हजार एकोणतीसला अजित पवारांनाही शह देण्याचं काम भाजप करणार आहे.
मला नाही सांगते बघा, ही ही एक विचारांची लढाई आहे. एकोणतीसमध्ये काय होईल मी नाही सांगू शकत, पण एक आहे की ते त्यांचा पक्ष वाढवतात, मला त्याच्यात काही गैर वाटत नाही. पण मला एकच त्याच्यात गोष्ट काय खटकते, त्यांनी स्वतःचं टॅलेंट उभं केलं असतं ना तर मला काय अडचण नव्हती. आणि मग काँग्रेसमुक्त भारत, काँग्रेसमुक्त महाराष्ट्र हे नका म्हणून स्वतःच्या मिठाला तरी जागा हो. मग तुम्हाला जर काँग्रेस मुक्त भारत हवा असेल आणि काँग्रेसमधलं सगळं टॅलेंटच तुमच्या पक्षात येणार असेल तर मग तुमच्या टॅलेंटचं काय झालं? मग मान्य करा की हो काँग्रेसमधलं टॅलेंट हे चांगलंच आहे, एवढं तरी मान्य करा. काँग्रेसला क्रेडिट तर द्या, कारण का काँग्रेसमधले सगळे टॅलेंटेड लोक आज बी जे पीमध्ये, काँग्रेसमध्ये आजही टॅलेंट आहे नाही असं नाही, टॅलेंट आहे, प्रत्येकाची काय कारणं असतील आता ह्याच्यात मला नाही जायचं, पण ओरिजिनल डी एन ए सगळ्यांचा हा काँग्रेसचा आहे हे मान्यच करायला लागेल.
ताई, निशिकांत दुबे यांनी म्हटलेलं आहे की जर मोदी नसतील तर भाजपच्या दीडशे सीट पण येणार नाही.
वडेट्टीवार,
गरजच आहे म्हटलं त्यांनी.
भाजपला मोदींची गरज आहे.
शक्यता असेल, हे बघा ते इन्सायडर आहेत त्या पक्षाचे, त्याच्यामुळे निशिकांतजींना नक्कीच आतली गोष्ट आपल्यापेक्षा जास्त माहिती, कारण का ते इन्सायडर आहेत आणि नुसते इन्सायडर नाही आहेत, ते टू थाउजंड नाईन बॅच आहेत, त्याच्यामुळे ते चौथी टर्म आहे त्यांची, ते त्यांचे लीड स्पीकर आहेत. प्रत्येक मोठ्या डिबेटला निशिकांत दुबेजीच लीड करतात डिबेट, याचा अर्थ त्यांच्या विश्वासातला आहे, आतला गोटातला सिनियर माणूस आहे. ते जर हे म्हणत असतील तर असेल खरं ना, आपण का अविश्वास दाखवायचा कोणावर?
पण ताई, मराठीच्या मुद्द्यावरून देखील त्यांनी वक्तव्य केलं आहे. ते असं बोलले आहेत की मुंबई हा गुजरातचाच भाग होता, केवळ बत्तीस टक्के मराठी लोक मुंबईत आहेत आणि ठाकरे बंधू जर कुठे बाहेर गेले तर त्यांना जनता मारेल, अशा प्रकारचं त्यांनी एक विधान केलेलं आहे.
मी तुम्हाला एक सांगू, मा-, अशा वेळेस मला अरुणजी नेहमी आठवतात. अरुण जेटली साहेब नेहमी म्हणायचे तुम्ही दाखवणं बंद करा, हे बोलणं बंद करतील. त्याच्यामुळे हा त्याचा एक भाग आहे. मला वाटत नाही त्याचा फार आपण कोणी काही विचार करावा. त्यांनी काय त्यांना वाटेल, एक एक मी तुम्हाला सांगू का, एक लोकशाहीमध्ये लोकं बोलत राहतात, you have to take it with a pinch of salt. त्यामुळे आपण आपण स्वाभिमानी मराठी माणसं आहोत, कसं का असे ना अर्धी भाकरी खाऊ पण स्वाभिमानाने जगू. त्याच्यामुळे कुणाच्या घरी पाणी भरायची आपल्याला गरज नाही, आपलं बरं चाललंय, आपण सुखात जगू, या मताची मी आहे. माझ्यासाठी सत्तेपेक्षा माझा स्वाभिमान मोठा आहे.
त्याच्यामुळे मला असं वाटतं मराठी माणसं स्वाभिमानी आहेत. या देशामध्ये जी चांगली कामं चालली आहेत त्याच्यात मराठी माणसाचं खूप मोठं योगदान आहे, सगळ्याच राज्यांचं योगदान आहे. आपण सगळ्यांचा मानसन्मान केला पाहिजे. प्रत्येक माणूस पहिला भारतीय आहे, तो पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग आपलं कुटुंब, या ऑर्डरमध्ये आम्ही सगळे काम करतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे, लोकं बोलत राहतील, पण या देशामध्ये आणि राज्यामध्ये प्रत्येक राज्याचं योगदान आहे, त्याचा मानसन्मान झाला पाहिजे.
ताई, मुख्यमंत्री ताई मुख्यमंत्री म्हणाले की त्रिभाषाचं जे धोरण आहे ते आम्ही राबवणार आहोत.
नाही, संभाजी.
कारण आता जरी त्यांनी जी आर रद्द केले असले तरी त्याबाबत त्यांनी वक्तव्य केलं आणि राज ठाकरेंनी काल इशारा दिला, तुम्ही फक्त ते राबवून दाखवा, आम्ही शाळाही बंद करू, त्याला त्यालाही कमी पडणार नाही, अशा प्रकारचा इशारा मुख्यमंत्र्यांना दिला. कसं बघताय दोन्ही वक्तव्य?
मला नाही मला दुर्दैवी वाटतं की महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री एवढं हिंदीची बॅटिंग का करतायत? काय दबाव आहे माननीय देवेंद्रजींवर? कोण एवढा प्रेशर त्यांना टाकते? गुजरातवर प्रेशर नाही, तामिळनाडूवर प्रेशर नाही, केरळावर नाही, ओरिसावर नाही, मध्य प्रदेशवर नाही, उत्तर प्रदेश कुठेच प्रेशर नाही, मग इथे का प्रेशर आहे? म्हणजे मला काळजी वाटते देवेंद्रजींची.
प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.